News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आगाऊ घेतलेले पैसे देण्याच्या वादातून एका परप्रांतीय व्यक्तीचा खून केल्याची घटना अहमदनगरमधील सावेडी उपनगरमध्ये घडली आहे. कमलेश प्रेमकुमार कुशवाह असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सावेडीतील गुलमोहर रोडवरील तांबटकर मळा येथे फिर्यादी आणि तिचा पती हे राहत होते. त्या ठिकाणी आरोपी बिंदाप्रसाद कालिदीन रावत हा येऊन मोठ्यानं बोलू लागला. त्यामुळे कमलेश यानं आरोपीला मोठ्यानं बोलू नये असं सांगून आगाऊ घेतलेले पैसे मागितले. त्याचा राग आल्यानं बिंदाप्रसाद कालिदीन रावत याने कमलेश प्रेमकुमार कुशवाह यांना चाकून छातीवर मारहाण करून जखमी करून त्यास जीवे ठार मारलंय. दरम्यान या संदर्भात मिठाना कमलेश कुशवाह यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बिंदाप्रसाद कालिदीन रावत याच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन, पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकानं आरोपीला अटक देखील केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.